मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजी नटून थटून बाहेर येते. सर्वजण तिच्या सौंदर्याचं कौतुक करत असतात. तेवढ्यात पशा बाहेरून घरी येतो आणि सरिताला अंजीचं अजून आवरलं नाही का असं विचारतो. अंजी पशासमोर उभी असून देखील त्याला ओळखत नाही. तेव्हा सरिता पशाची गंमत करते आणि मुद्दाम पशाला बोलते की अंजीचं अजून आवरलंच नाही, आता तुम्ही हिलाच घेऊन जा. तर अंजी चेहरा पशाकडे फिरवते. पशाला आश्चर्य वाटतं की अंजी एवढी नटली थटली, अंजी किती छान दिसत आहे. तेव्हा पशा अंजीकडे एकटक प्रेमाने पाहत असतो. अवनी बोलते, वहिनी तुम्ही तर खरं बोलत होतात, आज नवऱ्यांचं काही एक खरं नाही. तेव्हा पशा बोलतो, मी गडबडीत पाहिलंच नाही, मला वाटलं शेजारच्या ताईच आहेत, परंतु आता मी ओळखलं. असं बोलून तो बोलतो, अंजे तू खूप भारी दिसते, मला हे माहीतच नव्हतं. तेव्हा वैभव मागून येतो आणि बोलतो, वहिनी माझी बायको कुठे पाहिलीत का? तेव्हा अवनी बोलते, तू ॲक्टिंग करू नकोस, तुझी ॲक्टिंग मला लगेच समजते. तेव्हा वैभव बोलतो, ॲक्टिंग नाही, तू खरंच खूप छान आणि सुंदर दिसते. मग सरिता वैभव आणि पशालाही आवरायला सांगते. अंजी आणि अवनीला बाहेरच थांबा असं बोलते. अंजी आणि पशाला त्याच्यासाठी झबा काढून ठेवलाय तो घालायला सांगते आणि अवनी वैभवला पर्पल कलरचा कुर्ता घालायला सांगते. तर सरिता अवनी आणि अंजीची दृष्ट काढते. तेव्हा मिरवणूक काढण्यासाठी त्यांना द्यायला लोक ढोलताशे आणि गाडी घेऊन येतात. तेव्हा एक माणूस आत त्यांना बोलवायला येतो आणि आवरल्यावर बाहेर या असं सांगतो. बाहेर सर्वजण खूप छान प्रकारे नाचत असतात. पशाही नटून थटून मागून येतो. एक माणूस पशाला बोलतो, आज तुझा सत्कार आहे. फेटा बांधण्यासाठी त्याला खुर्चीवर बसवतात. मग गुड्डीही अंजीला घेऊन जाते. त्यानंतर पशा आणि अंजी दोघांनाही हार घालतात. त्या दोघांनाही ओवाळतात. मग ते दोघेही तात्यात बसतात. त्यांची मिरवणूक निघते. अंजी पशाला विचारते, तू राणी कलरचा कुर्ता का नाही घातलास? पशा बोलतो, हा पण छानच दिसतोय. अंजी बोलते, ठीक आहे. तेवढ्यात पशाला त्या ब्लॅकमेल करणाऱ्या बाईचा फोन येतो. ती पशाला बोलते, तू तर खूप भारी दिसतोय या कपड्यांमध्ये, thank you. माझ्या सांगण्यावरून तू निळा शर्ट घातला, मी पाहतीये तुला, मी एका झाडाच्या मागे उभी आहे. आणि बोलते, अंजीला जरा बाजूला घे, मला तुझा फोटो काढायचा आहे. तेव्हा पशा अंजीला त्याला पाणी पाहिजे असं सांगतो. अंजी तेथून बाजूला येते आणि पशाला पाणी देत असते. तेव्हा ती बाई पशाचा फोटो काढते आणि बोलते, कसला भारी फोटो आला आहे, तू खूप भारी दिसत आहे. पशा तिला सगळीकडे शोधत असतो, नक्की ती कुठे आहे. तर ती बाई पशाला सांगते की मी बैलगाडीच्या मागे उभी आहे, परंतु त्याला तिकडे कोणीच दिसत नाही. अंजी पाणी घेऊन येते आणि बोलते, पशा तुझं काय चाललं आहे? सर्व लोक तुझ्यासाठी आली आहेत आणि तुझं लक्ष कुठं आहे?
तेव्हा पशा बोलतो, काहीच नाही, असंच. मग अंजी पशाला पाणी देते. मिरवणूक संपवून सर्वजण देवळासमोर होळी पेटवण्यासाठी जमतात. त्यानंतर सरपंच त्यांना काठी देतात. अंजी होळी पेटवण्यासाठी अवनी, वैभव, ओमकारलाही बोलवत असते. मग अवनी आणि अंजी होळीची पूजा करतात. सर्वजण होळी मिळून पेटवतात आणि बोंब ठोकतात. अवनी होळीला पाणी फिरवत असते. तेव्हा अंजी पशाला बोलते, मी नाराज आहे तुझ्यावर, तू राणी कलरचा कुर्ता का नाही घातलास? मग पशाला त्या बाईचं बोलणं आठवत असतं. तेवढ्यात ती बाई मागून येऊन त्याला चिठ्ठी देऊन जाते. पशा तिच्या मागे जाणार तेवढ्यात अंजी त्याला अडवते. त्यानंतर सर्व कार्यक्रम आटपून सर्वजण घरी येतात. ओमकार सरिताला सर्वांचा व्हिडिओ दाखवत असतो. सरिता बोलते, किती नाचतायत सर्वजण. तेव्हा अवनी बोलते, ते तर काहीच नाही, सर्वांनी खूप धमाल केली. ओमकार बोलतो, मामीनी तर खूप धमाल केली, आम्हाला उभंच राहू दिलं नाही. मामी नाचत नाचत घरात येते. तेव्हा अवनी बोलते, मामी 100 वर्ष आयुष्य तुम्हाला आहे. मामी बोलते, म्हणजे मी अजून 70 वर्ष जगणार का? तेव्हा अवनी बोलते, मामी तुमचं वय आता 30 वर्ष आहे का? सर्वजण त्यांची गंमत करत बोलतात. मामी हो बोलते. मग तुझ्यापेक्षा फक्त 5 वर्षांनी मी मोठी आहे असं मामी बोलते आणि सर्वांना हॅप्पी होली म्हणून विश करते. त्यानंतर आज काय बेत आहे असंही विचारते. तेव्हा अवनी सांगते, आज होळी आहे म्हटल्यावर पुरणपोळीच असणार. काल तुम्ही नाही का एक पोळी खाऊन गेलात. मामीच्या चेहऱ्यावरचा तेव्हा रंग चढतो. मामी बोलते, मग आज पण खाणार, माझ्या लेकीचं घर आहे, एकच खाऊ का? तेव्हा सरिता बोलते, आता जेवायलाच थांबा. मामी बोलते, सरे तू मला नेहमी असा आग्रह करते म्हणून मला तसं जाताच येत नाही. तेव्हा वैभव बोलतो, मामी त्याआधी एक कॉम्पिटिशन खेळणार आहोत, तुम्ही भाग घेणार का? तेव्हा मामी नाही बोलते. अंजी आणि सरिता पुरणपोळीचे डबे घेऊन येतात. तर मामी स्पर्धा कसली आहे असं विचारत असते. तेव्हा वैभव सांगतो, पुरणपोळी खाण्याची स्पर्धा आहे. मामी बोलते, आधी का नाही सांगितलं, मी पण आहे या स्पर्धेमध्ये. तेव्हा वैभव बोलतो, ही स्पर्धा दरवर्षी भावा भावंडांमध्ये असते, परंतु यावर्षी दादाला तालुक्यावरून यायला उशीर झाला म्हणून यात थोडा बदल केला. तो बदल असा आहे की स्पर्धा यावर्षी पुरुषांमध्ये नाही महिलांमध्ये खेळली जाणार. हे ऐकून सर्वजण खुश होतात. मग सर्वांना पुरणपोळी देतात. वैभव त्यांना नियम सांगत असतो, ताटातली एक पोळी संपल्याशिवाय दुसरी अजिबात मिळणार नाही. जर ताटात अर्धवट पोळी सोडली तर ती धरली जाणार नाही. मग स्पर्धा स्टार्ट होते. सर्वजण पटपट पोळी खाऊ लागतात. सरिता आणि अंजीचं पोट भरतं. अवनीही थांबते. अवनी 4 पोळ्या खाते तर मामी 12, त्यामुळे मामी जिंकते. सर्वजण मामीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु मामी ऐकत नाही.
तेव्हा ओमकार बोलतो, मामी थांबा, आता पोळ्याच संपतील. अवनी बोलते, संपू देत, मी करते कालसारख्या. ओमकार बोलतो, नको, आमचे दात आता काळे होतील. मामीही बस असं बोलतात. सर्वजण अवनीवर खूप हसत असतात. रात्री पशा झोपायची तयारी करतो. तेवढ्यातच अंजी तेथे येते आणि पशाला बोलते, तुला काय झालं आहे? तू एवढा शांत का आहे? नीट बोलत पण नाही आणि नीट हसत पण नाही. पशा अंजीला काहीच नाही सांगत. तेव्हा अंजी बोलते, तू माझ्यापासून काही लपवतोय का? म्हणजे मिरवणुकीत पण तू काहीतरी शोधत होतात. तेव्हा पशा सांगतो, आज मी खूप दमलो आहे. अंजी त्याची चादर बाहेर वाळत घातलेली असते, ती आणायला बाहेर जाते. पशा ती चिठ्ठी वाचतो. त्यावर लिहिलेलं असतं, उद्या तुला पहिला रंग मीच लावणार. तेवढ्यात त्याला एक फोन येतो. ती बोलते, आज मला तू खूप शोधलं असं वाटलं, पण जाऊ दे, उद्या भेटू. आणि मला भेटायचं असेल तर रंग न लावताच यायचं, तुला पहिला रंग मीच लावणार आहे. तेवढ्यात अंजी तेथे येते. अंजी विचारते, पशा तू कुठे चालला आहेस? पशा बोलतो, कुठे नाही, मित्राचा फोन होता, तो विचारत होता उद्या रंग खेळायला देवळासमोर येणार का? असं बोलून तो झोपून जातो. तर पुढील भागात देवळासमोर सर्वजण एकमेकांबरोबर रंग खेळत असतात. पशा बोलतो, मला पहिला रंग अंजीच लावणार, कारण मी फक्त अंजीवर प्रेम करतो. अंजी ही पशाला बोलते. पशा ही अंजी फक्त पशावरच प्रेम करते. हे ऐकून मात्र पशाचा चेहरा खुलतो. पशा अंजीने कलर लावलेला हात घेतो आणि तिच्या गालाला कलर लावतो. दोघेही आपलं प्रेम एकमेकांसमोर व्यक्त करतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.